आपण आता माझ्या घराच्या टेरेसवरती आलो आहोत. बालपण गेलं या घरामध्ये. या घरामध्ये म्हणजे अर्थातच हे आता सिमेंट कॉन्क्रीटचं घर बांधलेलं आहे आम्ही, पण यापूर्वी जे घर होतं हे कौलाचं घर होतं. त्या घरात जी मजा होती, हा हा, त्याचं सांगू नाही शकत शब्दामध्ये, एवढी मजा होती. हे कौलाचं घर होतं. इथे पायरीची आंब्यांची झाडं होती मागे, जी आता काही मागेही दिसतात तिथे, आणि इथेही आमच्या अंगणामध्ये होती. आणि सकाळी सकाळी मे महिन्यामध्ये ज्यावेळी पायरीचे आंबे कौलाच्या घरावर पडायचे, आम्ही झोपलो असायचो आणि आवाज यायचा त्या आंब्यांचा पडलेल्याचा, आणि मग आम्ही भावंडामध्ये धावपळ व्हायची ते आंबे उचलायला, आणि एवढे आंबे जमा व्हायचे, मजा यायची. आता अर्थात आम्ही राहणारे देवगडला हापूस आंबे, असं म्हणू शकतो की हापूस आंबे खाऊन कंटाळलेली लोकं, आणि अशा लोकांना पायरीचे आंबे भेटले की मग खूप मजा यायची. मला एक चांगली गोष्ट का वाटते माहिती आहे, इकडे तुम्ही जिकडे बघाल ना तिकडे तुम्हाला झाडंच दिसतील. मग ती नारळ असतील, केळी, आंबा, काजू, फणस, शेगलाची झाडं, किती छान वाटतं बघा. बघा जिकडे बघाल ना तिकडे झाडं, म्हणजे अशी एम्प्टी जागा, रिकामी जागा अशी कुठेच दिसत नाही. अजून इथून मधून एक समुद्र दिसतो बघा, अगदी 5 मिनिटावर. इथून किती दिसतोय मला माहीत नाही, पण अगदी 5 मिनिटावरती वॉकिंगवरती समुद्र आहे आपल्या घरापासून.
आणि या 5 मिनिटावर असलेल्या समुद्राला जी आपण भेट दिली होती पहिल्या भागामध्ये, जर तुम्ही तो भाग अजूनही बघितला नसाल तर वरील दिलेल्या लिंकवरती क्लिक करून हा व्हिडिओ नक्की बघून घ्या. नमस्कार मंडळी, मी अभिषेक मिठबावकर परत या कोकण प्रवासामध्ये आपले स्वागत करतो. आजचा प्रवास हा खूप छान होणार आहे, कारण आपण आज एका मंदिराला भेट देणार आहोत. या मंदिराचं नाव आहे विमलेश्वर मंदिर, शंकराचं मंदिर आहे आणि हे साधारणतः 2 ते 3 हजार वर्षापूर्वी पांडवांनी त्यांच्या अज्ञातवासामध्ये बांधलेले आहेत. एका रात्रीमध्ये बांधलेलं मंदिर आहे. चला मग या प्रवासाला सुरुवात करूया.
तर फायनली आपण विमलेश्वर मंदिराजवळ पोचलेलो आहोत आणि आसपास बघितलं तर इथे शेती चालू आहे आणि हा आहे आपला विमलेश्वरचा प्रवेशद्वार. आज जाऊया. आता ही जी आपण लाल माती बघितली, एक गोष्ट आठवली म्हणून सांगतो. लहानपणी एक गाणं ऐकलं होतं, काळ्या मातीत मातीत तिफन चालते. हे गाणं जेव्हा ऐकलं होतं तेव्हा असं वाटत होतं की लेखकाने, रायटरने काहीतरी चुकी केलेली आहे, कारण माती तर लाल असते आणि यात काळी माती कसं बोललेले आहेत. आज कळतं की काळी माती का बोलली आहे ती. आता अर्थात कोकणात राहणाऱ्या माणसाने लाल मातीच बघितली आहे, त्यामुळे त्याच्या हिशोबाने माती ही लालच असते. असो, तर आपण या मंदिरात आता एंट्री मारलेली आहेच. तुम्ही सभोवतालचं जर वातावरण बघाल तर या वातावरणामध्ये बघा एक शांती आहे. आणि शांती का वाटते, कारण आजूबाजूला एक झऱ्याचा आवाज येतो आहे, पक्ष्यांचा किलबिलाट आहे आणि एक वेगळी शांतता आहे, त्यामुळे ते मस्त छान वाटतं इथे. हे जे विमलेश्वर मंदिर आहे हे वाडा गावामध्ये आहे आणि माझ्या आजीचं माहेर आहे इथे. आणि हे देवगडपासून फक्त 10 किलोमीटर अंतरावरती आहे. इथे पोचायला तुम्ही देवगडवरून तुम्हाला भरपूर बसेस इथे आहेत उपलब्ध आहेत इकडे यायला. इव्हन तुम्ही आपल्या पर्सनल बाईक किंवा कारने सुद्धा येऊ शकता. फक्त इथे प्रॉब्लेम असाच आहे की या मंदिराच्या आसपास कुठे राहण्याची सोय मला दिसली नाही. तर तुम्हाला मुक्कामासाठी मला असं वाटतं की देवगडलाच कुठेतरी हॉटेल्स वगैरे बघायला लागतील आणि मग तिथून 10 किलोमीटर काही फारसं लांब नाही, तुम्ही प्रवास करून इथे मंदिराला भेट देऊ शकता. थोडीशी माहिती सांगतो या मंदिराबद्दल. हे जे मंदिर आहे सुमारे 2 ते 3 हजार वर्षापूर्वी कोरलेले आहे असे मानले जाते. आणि हे मंदिर पांडवांनी त्यांच्या अज्ञातवासामध्ये असताना एका रात्रीमध्ये बांधलेले आहे. आणि हा जो तुम्ही खडक बघताय हा लेटराईट खडक आहे आणि या एका खडकामध्ये हे मंदिर कोरलं गेलेलं आहे. या मंदिराची जी सभामंडपाची रचना आहे ही सुरुवातीला तुम्हाला हत्तीची शिल्प दिसतात या मंदिरामध्ये कोरलेली. आणि या मंदिरामध्ये ही जी कोरीव कामं केली आहेत ना ही खूप प्रेक्षणीय आहेत, म्हणजे खूप छान वाटतं बघायला. एका बाजूला हे मंदिर आणि दुसऱ्या बाजूला वाहणारा झरा आणि पाणी, हे बघायला खूप छान वाटतं. आणि नारळा पोपळीची झाडं जी आहेत हे मन प्रसन्न अगदी करून टाकतं.
नॉर्मली आपण जे ShivMandir बघतो यामध्ये नंदीची मूर्ती आणि शिवलिंग हे एकाच दिशेने एकाच समान अंतरावरती असतात, पण इथे थोडंसं वेगळं आहे. इथे नंदी खाली आहे, तिथून 10-12 पायऱ्या आहेत, त्या चढल्यावरती मग शिवलिंग येतं.
हां, इथं आपण घंटा नाही वाजवत आहोत. आवाज तुम्ही ऐकू शकता वटवाघळांचा. हे बघा, ते सगळी वटवाघळ आहेत. छानशी शंकराची पिंडी आहे.
या मंदिराच्या गर्भगृहातून ना एक नैसर्गिक झरा वाहतो. त्या खडकातून येणाऱ्या या पाण्याचा उगम आजही कोणाला माहीत नाही की हे कुठून उगम झाला आहे पाण्याचा.
किती साफ पाणी आहे बघा.
आणि या झऱ्याचा आवाज आणि हे शांत वातावरण जे आहे ना, हे एक आध्यात्मिक अनुभव देऊन टाकतं तुम्हाला इथे आतमध्ये आल्यावरती आणि खूप छान वाटतं. हे नक्षीकाम बघा किती छान वाटतं. बहुतेक हे पांडवकालीन असावं, काही आयडिया नाही, पण खूप छान वाटतंय बघायला. आणि हे वातावरण बघा मंदिराच्या आसपासचं, एकदम शांत वाटतंय आणि खूप प्रसन्न करतंय मन. कोणाची गर्दी नाही आहे, काही नाही, पूर्णपणे शांतता. पक्ष्यांचा किलबिलाट आहे आणि बाजूला वाहणारा झरा आणि हे शांत वातावरण, ही शांत झाडी खूप मस्त वाटतंय बघायला.
किती छान वाटतंय, मन अगदी प्रसन्न करून टाकतंय. मंदिराला या दोन प्रवेशद्वार आहे. आपण जो आलो तो एक मार्ग वेगळा आहे आणि हा जो मार्ग आहे हा वेगळा आहे. आपण या मार्गाने सुद्धा प्रवेश करू शकतो. इथून हे मंदिर पूर्णपणे दिसतंय. बघा किती छान वाटतंय मंदिर. जर तुम्हाला हा व्हिडिओ खरंच खूप आवडला असेल तर आवर्जून लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि आपण परत भेटू अशाच एक छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार आणि धन्यवाद.